आपल्याला श्वासाचा आवाज ऐकू येत नाही. दिवसात हजारो वेळा आपण श्वास घेतो, पण त्याचं महत्त्व कधी जाणवतच नाही. परंतु आपल्या शरीरातील सर्व जीवनशक्तीची सुरुवात ह्याच श्वासापासून होते. आपण जसा श्वास घेतो तसंच आपलं शरीर ऊर्जा निर्माण करतं आणि तशीच आपल्या भावनांची लय ठरते. तणावाचा श्वास वेगवान असतो, छातीवर येतो. शांततेचा श्वास खोल असतो, पोटापर्यंत जातो. म्हणजे मनाचं आरोग्य थेट श्वासात दिसत असतं. म्हणून श्वास नीट घेतला तर मन शांत होतं आणि मन शांत झालं की शरीराची कार्यक्षमता वाढते. खोल श्वासामुळे रक्तात ऑक्सिजनचं प्रमाण वाढतं आणि पेशींना ताजीतवानी ऊर्जा मिळते. हा ताजा ऑक्सिजन शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो आणि थकवा कमी करतो. अशा सोप्या क्रियांनी शरीरात मोठे बदल होतात. श्वसनाचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे तंत्रिका तंत्र शांत होतं. जेव्हा आपण खोल मंद श्वास घेतो तेव्हा मेंदू सुरक्षित असल्याचा संदेश देतो. त्यामुळे भीती, ताण आणि अस्वस्थता आपोआप कमी होते. शरीर शांत होतं आणि मन स्थिर होतं. दररोज काही मिनिटं श्वासावर लक्ष केंद्रित करणं हा शक्तिशाली उपचार आहे. कोठेही कधीही करता येणारा मोफत आणि सर्वात नैसर्गिक उपाय. फक्त पाच मिनिटांचा खोल श्वास दिवसातील ऊर्जा पूर्णपणे बदलू शकतो. श्वास हेच जीवन आहे आणि जेव्हा आपण श्वासावर नियंत्रण मिळवतो तेव्हा आपण आपल्या मनावर आणि शरीरावरही सुंदर नियंत्रण मिळवू शकतो.